सहलीसाठी आपल्या भावाला सोडायला आलेल्या एका 19 वर्षीय तरुणीचा सहलीच्या बसच्या धडकेने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सहलीसाठी निघालेली शाळेची बस मागे घेताना झालेल्या बसच्या धडकेत तिचा मृत्यू झाला. बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे एका तरुणीचा मृत्यू झाला असून बस चालकाच्या विरोधात virar पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला अटक करण्यात आली आहे. शालेय विद्यार्थ्यांना घेऊन सहलीसाठी निघालेल्या एका बसने दिलेल्या धडकेत 19 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला. virar पूर्वेच्या गोपचरपाडा या ठिकाणी आज सकाळी 7च्या सुमारास ही घटना घडली. सिद्धी फुटाणे असे या दुर्घटनेत मयत झालेल्या तरुणीचे नाव आहे. मंगळवारी सकाळी virar येथील नरसिंह गोविंद वर्तक या शाळेच्या विद्यार्थ्यांची सहल मुंबईत जाण्यासाठी निघाली होती. या घटनेमुळे शाळेवर मोठी शोककळा पसरली आहे. त्यावेळी सिद्धी फुटाणे ही तरुणी आपल्या पाचवीमध्ये शिकणाऱ्या लहान भाऊ ओम याला बसमध्ये सोडण्यासाठी आली होती. सर्व मुले बसमध्ये बसली आणि पालक आपल्या मुलांना निरोप देत होते. त्यावेळी चालक बस मागे घेत असताना सिद्धीला बसची धडक बसली. त्यात ती गंभीर जखमी झाली. तिला virar च्या संजीवनी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणीच तिचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सिद्धी फुटाणे या तरुणीचे वडील मुंबई पोलीस दलात आहेत. या घटनेमुळे शाळेवर मोठी शोककळा पसरली आहे. सहल रद्द करण्यात आली असून virar पोलीस ठाण्यात बस चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तर बस चालकाला अटकही करण्यात आली आहे.
हा संपूर्ण जो प्रकार घडलेला आहे, हे शाळेच्या मॅनेजमेंटच्या चुकीमुळे झालेला आहे. ह्याच्यासाठी त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. ह्याच्यामध्ये शाळेचे प्रिन्सिपल, मॅनेजमेंट हे सर्व दोषी आहेत.